Shri Swami Samarth मंडळी, कशा आहात तुम्ही? ज्योती किचन व्लॉग्समध्ये माझ्या सर्व गोडताईंचे, दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आपण आपल्या कामावर पोहोचलेलो आहोत. कॅफे खोलून घेऊ. चाबी काढून घेतली, त्यानंतर लॉक खोलला, सेटर खोलून घेतले. फिरून फिरून हात दुखायला लागतो माझा, खूप आरामात खोलते मी. त्यानंतर दुसरंही सेटर खोलून घेतलं. त्यानंतर तिसरं सेटरसुद्धा खोलून घेतलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर आत जाऊया. आत गेली. सर्वात आधी किचनला झाडू मारून घेतला. सर्वात पहिलं काम आहे माझं किचन क्लिनिंग करून घेणे, म्हणजे झाडू मारून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं काम आहे माझं डस्टबिनमध्ये पॉलिथिन लावण्याचं. काल पॉलिथिन लावताना पॉलिथिन पेपर खाली पडून गेला होता, तर उचललाच नव्हता, म्हणून आत्ता उचलला. पॉलिथिन लावून घेतल्या दोन्हीही डस्टबिनला. त्यानंतर एकदा किचनवर कपडा मारून घेतला. त्यानंतर आजच्या खोलीत येऊन आधी झाडू मारून घेतला.
हे सकाळचं पहिलं रुटीन आहे माझं. बाहेर झाडू मारण्याची काही गरज पडत नाही. दुपारी काका येतात, ते झाडून घेतात बाहेर, त्यामुळे बाहेर झाडण्याची काही गरज पडत नाही. चला तर किचनमध्ये आलेले आहोत. सर्वात आधी गॅसचे भांडे लावून घेऊ. त्यानंतर फ्रीजमधून दूध घेतलं आहे. आता 2 कप चहा ठेवायचा आहे. साखर चहापत्ती टाकून घेतली, चहाचा मसाला टाकून घेतला. हा चहा मी माझ्यासाठी बनवत आहे, पण नक्कीच बघा हा चहा माझ्या पोटात तर जाणार नाही आहे, तोपर्यंत कोणी ना कोणी येईलच नक्कीच. आणि शेवटी तसंच झालं, तो चहा दुसऱ्यालाच द्यावा लागला. त्यानंतर पोहे बनवून घेतले. आज आमची आंटी आली नाही, आंटी आज सुट्टीवर आहे, त्यामुळे आमच्या हॉटेलच्या बाजूचे ताई आहे, त्यांची चक्की आहे, त्या ताई आज मला खूप हेल्प केली, त्यांनी खूप मदत केली. त्यानंतर कढईत राई जिरं घालून घेतलं, शेंगदाणे घालून घेतले, पोह्यात मीठ घातले, कांदा घालून घेतला, मिरची वगैरे टाकून घेतली, पोह्यांमध्ये हळद वगैरे टाकली आणि पोहे बनवून घेतले.
त्यानंतर त्या ताईंनी बटाट्याचा मसाला बनवला. तोपर्यंत मी 2 पराठे बनवून घेते स्वतःला खाण्यासाठी, नाश्त्यासाठी. फटाफट असे 2 पराठे करून घेतले. एक माझ्यासाठी बनवला, एक त्या ताईंसाठी बनवला. तोपर्यंत त्यांनी आमच्यासाठी चहा ठेवला. आधी ठेवला होता तो कस्टमरला द्यावा लागला. त्यानंतर त्यांनी परत चहा ठेवला. पराठा करून झालेला आहे. आता चहा काढून घेऊ. मी थोडेसे पोहे घेतलेले आहेत नाश्त्यासाठी आणि एक छोटा काचेचा ग्लास आहे, त्यामध्ये मी चहा घेतला आहे. चला तर आता आपण नाश्ता करून घेऊ. नाश्ता करून झालेला आहे. आता आपण किचनमध्ये आलो आहे. 2 बटाटे शिलून घेतले. गवारीच्या शेंगांची भाजी करायची आहे, त्यासाठी बटाटे शिलून घेतले, कट करून घेऊ. ती ताई बाजूला पराठे बनवत होती. बिचारीने आज 8-9 पराठे बनवले, कारण आज आमची स्पेशल पराठे करणारी कुक आली नाही.
त्याचबरोबर कांदा कापून घेतला, टॅमॅटोही कापून घेतला. कांदा धुवून घेतला होता मी. त्यानंतर टोमॅटो कापून घेतला. गॅसवर कढई ठेवून घेऊ. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये राई घालून घेतलं. एकदम सिंपल भाजी करायची आहे. इथे अजिबात मसाल्याची भाजी आवडत नाही, खूपच अगदी सिंपल भाज्या लागतात. त्यासाठी मी राई जिरे घालून घेतले, कांदा घालून घेतला, फ्राय केला कांदा, गोल्डन फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात मी टोमॅटो घातला, टोमॅटोसुद्धा फ्राय करून घेतला. त्याच्यात अर्धा चमचा मिरची घातली, अर्धा चमचा लसूण पेस्ट घातली आणि अर्धा चमचा अद्रक घातलेला आहे. त्यानंतर आपण यात गवार आणि बटाटे घालून घेऊ. गवाराच्या शेंगा केलेल्या आहेत. थोडा वेळ झाकून ठेवू. दूध आणलेलं होतं, दूध ठेवून घेतलं फ्रीजमध्ये. त्यानंतर झाकून खोलून पाहूया. त्यात मी हळद घातली आहे, मिरची पावडर घातली, धनेपूड घातलेला आहे. चांगलं फ्राय करून घेऊ, म्हणजेच परतून घेऊ. त्यानंतर त्यात मीठ घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचं आहे. भाजी शिजत आहे तोपर्यंत थोडेसे भांडे होते बेसिनमध्ये, ते क्लिअर करून घेतले. तेवढे भांडे धुवून घेतले, बेसिन धुवून घेतलं. जास्त भांडे जमा होऊ द्यायचे नसतात बेसिनमध्ये, नाहीतर खूप राडा होतो. पटापट आवरून घेतलं. त्यानंतर सर्व क्लीन करून घेतलं. त्यानंतर परत येऊ भाजीकडे. तर भाजी परतून पाहिली, भाजी झालेली आहे आपली.
आप चख के देखो, मैंने डाल दिया है.
सुकीच बनवली होती भाजी.
मेरे को अच्छा नहीं लगता इसे चखने में. हो गया भाजी, थोड़ा चख के देख लो.
शिजली का नाही पाहून घेतली. बटाटा झालेला आहे.
ये दो किसका है? पार्सल लेने आने वाला है.
त्यानंतर झाकून ठेवू. त्या आंटीने आज पराठे आणि चपात्या बनवून घेतल्या होत्या आणि मी पूर्ण क्लिनिंग करून घेतलं. हे माझं शेवटचं क्लिनिंग आहे. पूर्ण ओटा चांगला ओल्या कपड्याने पुसून क्लीन करून घेतला वायफरने. माझं आजचं रुटीन झालेलं आहे. चला तर बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.